नमस्कार, ॲग्रो शिवार रील्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे रविवार, तारीख आहे आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि आजच्या या भागामध्ये आपण बघणार आहोत राज्यातले दररोजची आवक आणि कुठल्या दिवशी भाव वाढले आणि भाव कमी कसे झाले याचे ट्रेंड आपण जाणून घेणार आहोत, विशेषतः नाशिक, नगर, पुणे, सोलापूर या ठिकाणी. संपूर्ण आठवड्यामध्ये तीन ते पाच फेब्रुवारी या दरम्यान आवक बऱ्यापैकी होती, त्यामुळे दर घसरलेले होते किंवा दबावत होते. मात्र त्यानंतरच्या काळामध्ये दर वाढलेले दिसून येत आहे. अहिल्यानगर आणि सोलापूरमध्ये आवक मोठी असतानाही दर त्या मानाने स्थिर राहिलेले आहे. पुण्यामध्ये दर वाढलेले राहिले, नाशिकमध्ये पण दर थोडेसे वाढताना दिसून येत आहे. यावरच या आठवड्याचं भविष्य ठरणार आहे. या आठवड्यामध्ये पंधरा तारखेपर्यंत काय दर राहणार आहे हे जर बघायचं असेल तर मेंबरशिपचा व्हिडिओ काल केलेला आहे. जॉईनचं बटन क्लिक करून आपण ते बघू शकता. खाली जॉईनच्या बटनावर हे बघता येईल. आता आपण आवक बघूया. राज्यातील आवक एक तारखेला होती शहाण्णव हजार, दोन तारखेला होती चार लाख अठरा हजार, तीन तारखेला होती तीन लाख छप्पन्न हजार, चार तारखेला होती चार लाख सहा हजार, पाच तारखेला चार लाख चौतीस हजार, सहा तारखेला थोडी कमी झाली चार लाख अठरा हजार आणि सात तारखेला शेवटचा आकडा आला तोपर्यंत एक लाख पंचवीस हजार होती. संपूर्ण नाशिकचा विचार करता ही आवक सुरुवातीला कमी राहिली आणि नंतर मात्र दीड ते दोन म्हणजे पावणे दोन ते दोन लाखांपर्यंत राहिली. एक लाख त्र्याऐंशी हजार ते एक लाख दोन लाख शेहेचाळीस हजारापर्यंत इतकी आवक गेलेली होती. आता नाशिकचे जे दर होते, रविवारी जेव्हा बाजार सुरू झाला मागच्या रविवारी मा मागच्या सोमवारी, तेव्हा ते साधारण एक हजार दोन राहिले आणि नंतर ते बाजार बंद झाला शनिवारी, त्यावेळेस ते एक हजार नव्वदपर्यंत गेलेले आहेत. या सगळ्या याच्यातली माहिती आपण सायंकाळच्या याच्यामध्ये सविस्तर बघूया. तोपर्यंत जोडून राहा. धन्यवाद.